नमस्कार, पोलीस रिपोर्टर न्युज चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. 37 लाखाची फसवणूक प्रकरणी एकावर गुन्हा दाखल. यात मिळालेली माहिती अशी की सुनील राणा बाबूराव पाटील, राहणार वैष्णवनगर, विजापूर रोड यांची स्वतःची मालकीची पोकलेन व ब्रेकर मशीन आहे. त्यांनी आरोपी सतीश चव्हाण, राहणार सांगली यांच्यावर ओळख झाल्यानंतर सतीश चव्हाण याने महिन्याला 2,10,000 देतो असे आमिष दाखवून फिर्यादीची पोकलेन मशीन व ब्रेकर मशीन 7 नोव्हेंबर 2023 रोजी SRPF गट क्रमांक 10 येथून पोकलेन ब्रेकर मशीन घेऊन गेले. त्यावेळी सतीश चव्हाण यांना गेल्या 2 महिन्यापासून वारंवार संपर्क करूनसुद्धा फोनवर संपर्क करणं टाळाटाळ करायला. यावरून आपली फसवणूक झालेली आहे असे कळल्यानंतर त्यांनी तात्काळ विजापूर नाका पोलीस ठाण्यात रितसर फिर्याद दिली आहे. यावरून सतीश चव्हाण, राहणार सांगली यांच्यावर गुन्हा दाखल झालेला आहे.